श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ आणि सगळ्यांना गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आज मी चाललो आहे स्वामींच्या केंद्रात किंवा मठात. तर मित्रांनो, थोडक्यात सांगायचं म्हणजे केंद्राचे एक वैशिष्ट्य आहे स्वामींचं. स्वामी आधी सगळ्यांचीच परीक्षा घेतात. आमची पण परीक्षा घेतली मित्रांनो. अशी काय परीक्षा घेतो स्वामी की त्या परीक्षेमध्ये तुम्ही पास होताय की फेल होताय एवढं पण परीक्षा घेतो स्वामी. अक्षरशः मी पण सांगतो माझ्या बाबतीतलं, कारण मी खरंच पूजा करत होतो स्वामींची मध्ये मध्ये, पण एवढं काय डिप्रेशन टेन्शन येत होतं की त्या पूजेला पण मग परत मी सोडत होतो पूजा. परत मी सोडून दिलो की खरंच सोडून दिलो की मी करत बघतच नव्हतो पूजेला कधी. एवढं काय टेन्शन झालं होतं जातं आहे. तर मित्रांनो, खरं सांगायचं म्हणजे माझी बायको स्वामींवर खूप श्रद्धा आहे तिची आणि तिचा अटूट विश्वास आहे. ती गुरुवारचं म्हणजे करते जपमाळ आणि ती पूजा तर आमच्या घरी गुरुवारचं करतच असते. तर मित्रांनो, कसं खूप कठीण असतंय. तुम्ही पण कधी केंद्रात किंवा घरी गेला तर तुमच्या पण बाबतीत खूप वाईट होणार आहे. पहिला खूप वाईट होणार आहे. म्हणजे कसं पैसा सगळं सगळं लॉस होते तुमच्या तिथलं, नातेवाईक, मित्रमंडळी सगळे तुमच्या बाबतीत दूर होतील. पण आमच्या पण बाबतीत खूप झालं आहे असं. तर याची एक छोटीशी स्टोरी आहे मित्रांनो आमची, जिथून आमच्या जीवनाला एक नवा आनंद मिळाला. 18 जुलै 2024ला मी फर्स्ट टाईम केंद्रात गेलेलो. त्या दिवशी आमची मॅरेज ॲनिव्हर्सरी होती. त्या दिवशी आम्ही गेलेलो केंद्रात गेलेलो, ते पण मॅरेज ॲनिव्हर्सरी होती. मला अक्षरशः जायचं नव्हतं केंद्रात, मला विश्वास नव्हता कुठल्या ह्याच्यावरती, देवावरती. पण मी सोडून पण दिलेलो. सोडलो तरी मित्रांनो मला देव कधी सोडत नव्हता. स्वामी कुठं ना कुठं दिसायचाच, गाडीवर दिसला, बाईकवर दिसला, कुठं दिसला, फोटो दिसला, असं कट्टं तर कसं तर केव्हा तर केव्हा दिसत होतं. सोडलो तरी एकदा जरी स्वामी ह्याच्यात उतरलात ना तुम्ही, तुम्हाला कधीच स्वामी सोडत नाहीत. किती पण तुम्ही राग राग करा, चिडचिड करा, तुम्हाला कुठे ना कुठे दिसतच राहणार स्वामींचं हे.
एक असं आहे की स्वामींचं कुठं ना कुठं कुठं ना कुठं दिसच राहणार. तर मित्रांनो, आम्ही गेलो केंद्रात. केंद्रात गेलो तरी मी केंद्रात कधी वरती जायला नकार दिला मी. तू जाऊन ये, मी तुझ्या खातीर आलो आहे, मी देवांच्या खातीर आलो नाही, तू जाऊन ये म्हटलो मी. तर मित्रांनो, मग मी खाली थांबलो तरी मला बायकोने माझ्या ओढून घेऊन गेलो वरती. गेलो वरती आणि फर्स्ट टाईम मी डोकं टेकलं स्वामींच्या केंद्रात. टेकलो, मग आलो, पूजा केलो, पाया पडलो, मग आलो. मग थोडं पुढं गेलो आणि मग नाश्त्याला बसलो. तर आमचं बॅगेमधले सगळं बायकोची साडी होती ती चोरीला गेली, परत माझं हेल्मेट गेलं, सगळं गेलं मित्रांनो. पण पॉईंट काय झाला माहिती आहे का, गेलं तर गेलं, मला काय तर वाटलं नाही घेऊन गेले म्हणून हेल्मेट साडी बिडी. पण कसं गोवा म्हणजे गोव्याला कधीच असं होत नाही. गोवा म्हणजे तरी कसं ते हेल्मेटशिवाय कुठेच, विदाऊट हेल्मेटशिवाय तुम्हाला फिरता पण येणार नाही, कुठे जाता पण येणार नाही. पण अक्षरशः हेल्मेट बरं आहे, सगळ्यासाठी सेफ्टी आहे. पण तिथं मी गेलेलो त्या केंद्राजवळ कुठंच असं जवळपास येत नव्हतं, हेल्मेटच नाही ती. खूप शोधलो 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 आम्ही, फिरलो, खूप फिरलो, तिथंच गावात कुठंच नव्हतं. फिरल्यानंतर मग म्हटलो मी जाता जाता इकडनं ओल्ड गोव्यावरून आलो तर इकडं सगळे पोलीस पोलीस असतात, आता कसं जायचं का म्हटलं. मग दुसरा एक रूट होता, पण दुसऱ्या रूटला मला रोड माहीत नव्हता, तिथून मॅप टाकला. मॅप टाकल्यावर मित्रांनो मग कसं झालं, मॅप टाकून झाल्यावर ते कसं झालं, सरळ जायचा रोड आहे, मग सरळ जात होतो आम्ही. जाता जाता कसं झालं मित्रांनो, जाता जाता मग कसं झालं, स्टेट रोड आहे ना, तर आम्हाला फिरून मॅपमध्ये दिसला. तर फिरून गेलो तर अक्षरशः मित्रांनो बघितलं तर फिरून येऊन पाठीमागं आमच्या पोलीस होते. रोड तर होता स्टेटच, पण मला अक्षरशः असं वाटलं की काय व्हायलं आहे आमच्या बाबतीत, असं कसं काय, मी केंद्रात आल्यापासून असं कसं काय व्हायलं आहे, काय वेगळंच व्हायलं आहे की गं म्हटलं. मग आलो, मग जवळपास आल्यावर नंतर मग बापरे असं कसं लवड झालं की गं हे म्हटलं, असं कसं काय आयला नुनू पोलीस धरले असते आम्हाला, तर असं कसं सोडून आले रे बाबा आम्हाला, कसं काय वाचलो कायच कळलं नाही की गं, रोड तर आहे नाही सरळ आणि असं कसं काय आहे मॅपमध्ये, असं काय आलं आहे म्हटलं. तर मग आल्यानंतर मग झालं, पुढे आलो. पुढे येऊन मग थोड्या उशिरा पुढे येऊन मग जवळपास एक गाव होतं, तिथं मग हेल्मेट घेतलं आणि मग घरी आलो. घरी येऊन मग मित्रांनो मग झालं, हे पण केलो, नाश्ता पण केलो, मग काय केलो, मग जवळपास एक 15 दिवस गेले. 15 दिवसानंतर मग बरेच आम्हाला रिझल्ट वेगवेगळे चांगले यायला लागले. ऑटोमॅटिकच वेगवेगळं व्हायला लागलं, ऑटोमॅटिक सगळं बदलायला लागलं जीवनातील. जे नेगेटिव्हमध्ये मी विचार थिंकिंग करत होतो ते मी आता पॉझिटिव्हमध्ये थिंकिंग करायला लागलो. जे मी म्हणत होतो एवढ्या दिवसाची वाट बघत होतो त्या दिवसाचा पण दिवस पण 15 दिवसांनी आम्हाला उजाडलेला भेटला.
खरंच अक्षरशः मित्रांनो ह्याच्यासोबत केंद्रात म्हणतात ते मन खरं नाही, केंद्र हे खरंच सांगतोय. स्वामीवर विश्वास पाहिजेत. जेवढा मी अटूट विश्वास करत नव्हतो तेवढा मला आता डबल विश्वास झाला आहे. स्वामी एक असे आहेत ते कधीच सोडत नाहीत कोणाचा हात. तुम्ही किती पण ट्राय करा, किती पण हे करा, एकदा जर तुम्ही स्वामींच्या ह्याच्यात भक्तीत उतरला तर स्वामी तुम्हाला कधीच सोडत नाहीत. तर तुम्हाला दाखवतो स्वामींचं केंद्र, चला तर पाहूया ह्या व्हिडिओ.
जवळजवळ आमच्या घरापासून 30 ते 35 किलोमीटर अंतरावर आहे. तर मित्रांनो, हा प्रवास जवळ पणजीपासून एक 5-6 किलोमीटर तेवढंच अंतर आहे पणजीला, तिथून खूप जवळ आहे. पण तुम्ही नक्की इकडं भेट द्या, नक्की तुम्हाला तुम्ही दाखवतो केंद्र. कधीतरी जवळपास आला तर कधीतरी इथं या केंद्राला एक नक्कीच तुम्ही भेटून हे करा, एकदाच भेटा आणि एकदाच हे करा. तर चला आता मी तुमच्याला दाखवतो पुढं पुढं कुठं आहे ते. तर अक्षरशः केंद्र खूप छान आहे बघायला, तर दिसायला पण खूप छान आहे आणि तिथलं वातावरण मेन म्हणजे खूप शांत राहतं. तर आता तुम्ही पाहू शकता, मी पुढं पुढं तुम्हाला दाखवतो किती शांत वाटतं, किती थंड वाटतं त्या केंद्रात गेल्यानंतर. एक नवी आशा असते त्या केंद्रात गेल्यावर. प्रत्येकाची एक मनात इच्छा असते, पण स्वामींना कधी सांगायला जाऊ नका. दाखवतो तुम्हाला पुढं पुढं. श्री स्वामी समर्थ मंदिर मेरसे.
तर मित्रांनो मी इथं आलेलो आहे, तर तुम्ही पाहू शकता स्वामींचं केंद्र कसं आहे ते. चला तर तुम्हाला आता दाखवतो कसं आहे ते पुढं.
मित्रांनो, वरती जायचं गेट काढून. कधी पण गेट क्लोज असतो खालून, तर तुम्ही क्लोज बंद आहे म्हणून तुम्ही कधी पण खालून जाऊ नका, तो लॉकच असतो. तर बाजूला इकडं चप्पल काढायचं आहे खालीचं, तर इथं काढून जायचं. तर पाहू शकता तुम्ही किती छान आहे, खूप म्हणजे खूप छान आहे, बघायला का पण खूप छान आहे. तर तुम्ही केंद्रात कुठं आला तर तुम्ही नक्की भेट द्या, जवळपास कुठं आला तर, पणजीच्या जवळपास आला तर.
तर तुम्ही केंद्रात जाताना, केंद्रामध्ये कुठल्या पण जाताना कधी पण पायावर पाणी घ्यायला विसरू नका.
तर तुम्ही मित्रांनो पाहू शकता स्वामींचं दर्शन. तर स्वामी अक्षरशः असं रोज पूजा करतात की असं वेगवेगळं दिसल्यासारखं वाटतं. अक्षरशः स्वामी आहेत सारखं वाटतंय बघितलं तर.
ह्या बोर्डमध्ये मित्रांनो सगळं लिहिलेलं असतं. पालखी कधी आहे, पुढील पालखीचा कार्यक्रम कधी आहे, सगळ्या तारखा लिहिलेल्या असतात. आणि ह्याच्यात सगळं श्रावण महिन्याचं लिहिलेलं असतं. कधी कधी कार्यक्रम असतात, कधी काय असतं. तर ह्या बोर्डमध्ये मित्रांनो तुम्हाला गुरुचरित्र पारायण कधी काय काय वाच
तर हा आहे हॉल. मोठाच्या मोठा कार्यक्रम इथंच होत असतात, मोठे मोठे. तर तुम्ही कधी पण आला तर कार्यक्रमला एक दिवस नक्की येऊन जावा इकडं.
मित्रांनो, मी चाललो होतो आता घराकडं. जाता जाता मला रोडवरती स्वामींचं दर्शन झालं. तर तुम्ही पाहू शकता स्वामी कसे आहेत स्वामींचं.
तर मित्रांनो, जाता जाता स्वामींचं घराकडं दर्शन झालं. तर असं वाटलं की स्वामी सोबत आहेत, सोबत यायलेत. असं स्वामी कधी एकट्याला सोडत नसतात, त्यांची जबाबदारी असल्यासारखं राहतात की माझ्या भक्तांना अर्ध्या वाट्यावर सोडायचं नाही. ते बघत राहतात सतत, कुठं ना कुठं दिसून तुम्हाला. ते तुमच्या सोबतच असतात, पाठीच असतात. कधी पण जा, कुठं पण जा, ते आपल्या भक्तांना कधी अर्धवट सोडत नाहीत आणि आपल्या भक्तांना कधी दूर करत नाहीत. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग खूप लांब झालेला आहे, तरी तुम्ही आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या चॅनलवर नवीन आहे तर तुम्ही नक्की सबस्क्राईबर करा. चला भेटूया आम्ही नेक्स्ट ब्लॉगला. स्वामींच्याच नवीन एक ब्लॉग घेऊन येऊया.